तर आपल्यासमोर खोकेवाले असून त्यांना बसता स्वप्नात उद्धव ठाकरे दिसतो अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरे यांनी शिंदेवर टीका केली आहे जे गेले त्यांच्यासाठी दरवाजे कायमचे बंद असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी स्पष्ट केलंय बीड जिल्ह्यातल्या विविध पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी ते बोलत होते मातोश्री या निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला आपल्या समोर जे उभ्या आहेत सगळे खोकेवाले खोके देणारे खोके घेणारे आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो उद्धव ठाकरे कारण उद्धव ठाकरे एकटं नाही आहे उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या काय म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतं काही जण आता भटकन तिला गेलेत बाहेर आता त्यांना परत काही घरात घेणार नाही